नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. शिरढोणच्या आदित्य बंडगरचे दैव बलवत्तर म्हणून प्राण वाचले. घरामध्ये काही कारणास्तव झालेल्या वादामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील शिरढोण येथील एका 19 वर्षीय तरुणाने थेट पंचगंगा नदीत उडी घेतली. मात्र जलपर्णी असणाऱ्या आणि 14 फुटी मगरीचं वावराने तो भयभीत झाला व तो चक्क जलपर्णीतच अडकला. जवळपास 5 दिवस गुडघाभर चिखलात मदतीची याचना करत कसेबसे दिवस काढले. शिरढोण गावच्या आदित्य बंडगर याला व्हाईट आर्मीच्या जवानांनी जीवनदान दिलं. देव तारी त्याला कोण मारी असे म्हणतात, याचीच प्रचिती शिरढोण गावात मिळाली. व्हाईट आर्मीच्या 12 जणांचं पथक ड्रोन कॅमेरा आणि बोटीद्वारे पंचगंगा नदीत शुक्रवारी सायंकाळी आदित्यसाठी शोधमोहीम सुरू केली. आदित्य मृत्यूच्या दाढेतून परत आला आणि त्यास जीवदान मिळालं. प्रयत्नांची पराकाष्ठा करणाऱ्या बचाव पथकातील व्हाईट आर्मीचे नितेश वनकोरे, प्रदीप ऐनापुरे, निशांत गोरे, निलेश वनकोरे, सूरज कोरे, दीपक बामणे, हैदर मुजावर, उदय हावळे, अभिजित चव्हाण, सागर सुतार यांचे संपूर्ण स्तरातून कौतुक होत आहे. सध्या शिरोळमधील खाजगी रुग्णालयात आदित्यला दाखल केले असून त्याची प्रकृती स्थिर असल्याचे सांगितले जात आहे. बघत रहा फक्त शिवराज्य न्यूज.